LOKKALAM NEWS, आवाज लोकशाही.
आहे की संध्याकाळी आठच्या दरम्यान अ, म- बॅरॅक नंबर सहा सातच्या सो- समोर वरतून अ, एक अ, फटाका किंवा बॉम्ब फुटल्यासारखा मोठा आवाज आलेला आहे, असं जेलचे जे वॉर्डन आणि तिथले जे गार्ड आहेत त्यांना ते आवाज ऐकू आला आणि आतमधल्या कैद्यांनाही ऐकू आला जे की बॅरॅकमध्ये होते.
सर बूम काढून घ्या ना सर आता.
अ, नंतर मग ते अ, त्यांना एक बॉल मिळाला खाली, न फुट जे फुटला नाही. अ, त्याच्यावरून आम्ही पोलीस स्टेशनला कळवल्यानंतर आम्ही सर्व इथे तात्काळ पोहोचलो.
अमरावती मध्यवर्ती कारागृहात काल शनिवारी रात्री साडेआठच्या सुमारास एक स्फोट झाला. मात्र या घटनेत कोणतीही जीवितहानी झाल्याचे वृत्त नाही. सहा आणि सात क्रमांकाच्या बॅरॅकसमोर कुणीतरी स्फोटके फेकल्याची माहिती पोलिसांना दिली. स्फोटाची माहिती मिळताच अमरावती पोलीस आयुक्त आणि पोलीस उपायुक्त तसेच बॉम्ब शोधक पथकासह वरिष्ठ पोलीस अधिकारी घटनास्थळी त्वरित दाखल झाले. बॅरॅक क्रमांक सहा आणि सातच्या बाहेर देशी बनावटीच्या बॉम्बचा स्फोट झाल्याचे सांगण्यात येत आहे. या घटनेनंतर कारागृह परिसरात खळबळ उडाली होती. घटनास्थळी फॉरेन्सिक टीमलाही पाचारण करण्यात आले. नजीकच्या महामार्गाच्या कल्व्हर्टवरून बॉलद्वारे फटाका किंवा बॉम्ब फेकण्यात आल्याचे प्राथमिक तपासात समोर आले आहे. हा बॉल फेकणारी व्यक्ती कोण आणि त्यामागचे कारण काय याचा तपास सध्या सुरू असल्याचे अमरावतीचे पोलीस आयुक्त नवीन चंद्र रेड्डी यांनी सांगितले.